गुड मॉर्निंग मित्रांनो, आजची तारीख आहे चार अ, ऑक्टोबर आणि आपण अ, आज अ, निघलोय. तीन दिवसानंतर आपण व्हिडिओ काढतोय. एक दिवस तर आपला माझ्या मुलाचा वाढदिवस होता, त्यामुळे सुट्टी होती आणि त्याच्या पुढचा दिवस मला बरं नव्हतं काल परवा आणि काल गेलो होतो पण व्हिडिओ काढ काढलीच नाही. तर अ, आज आपण निघलोय, पावणे सहा झालेत. उठलो होतो पण परत झोपलो. पावणे सहा पावणे सहाला निघलो मी, घर सोडलं आणि गॅस वगैरे आपण कालच भरला होता, तरी एक गाडी खाली बसलाय, पण ठीक आहे, होऊन जाईल आपलं काम आजचं. तर अं, आणि दोन तीन दिवसाच्या गॅप नंतर, म्हणजे दोन दिवसाच्या गॅप नंतर निघतोय त्यामुळं. आणि आज सॅटरडे, सॅटरडेला आपला वीक ऑफ असतो, तरी पण आपण निघलोय कारण दोन ती दोन दिवस सुट्ट्या झालेल्या आहेत तो त्यामुळं आता काही सुट्टी घ्यायची नाही. आपलं परत बॅक टू वर्क, जेवढं होईल तेवढं काम करू. सॅटरडे म्हणल्यावर सॅटरडे संडे I टीवाल्यांना कंटिन्यू ऑफ आलेले आहेत, तरी पण ठीक आहे, बघूया जेवढं काम होईल तेवढं आपण करूया. जवळपास एक तास झाला आपण राईडची वाट बघतोय. पिंपळे सौदागर क्रॉस करून वाकडला आपण जातोय, तर मी थांबलोय कॉर्नरला. तर राईड कशा येतात ते का रावेत येते अकरा किलोमीटरची एकशे तेरा रुपये. एक आली रेल्वे स्टेशनची पाच किलोमीटरचा पिकअप चुकून एक्सेप्ट झाली होती. पाच किलोमीटर पिकअप नंतर बघितलं, ती कॅन्सल केली. आत्ता एक आली चाकणची सत्तावीस किलोमीटर ड्रॉप आणि तीन किलोमीटर पिकअप दोनशे साठ रुपये, म्हणजे आठ रुपयेप्रमाणे पण रेट नाही आहे. मी काही ट्रिप एक्सेप्ट करत नाही जोपर्यंत माझा रेट येणार नाही. आणि फक्त उबेरच वाजते, ते बी एखाद दुसरी राईड वाजतीये आणि रॅपिडो काय वाजलं नाही आणि ओला पण काय वाजलं नाही. तर एक तासच्या वर झालंय, सव्वा तास झालाय आपण राईडसाठी. आता एक राईड येते, बघतो. फर्स्ट राईड आपल्याला एक्सेप्ट करायला जवळपास सव्वा तास केलाय, तर बघूया. आणि ते पण स्टेशनची. मी थांबून राहिलो कारण मला रेटच व्यवस्थित नव्हता भेटत. तर पॉईंट सिक्स सहाशे मीटरपासून पिकअप ते रेल्वे स्टेशन एकशे साठच रुपये दाखवले, पण दहा रुपयाच्या वरती बारा रुपयाप्रमाणे रेट आहे, तरच मी एक्सेप्ट केली आणि थांबून राहिलोय, कारण आपल्याला असं काम करायचं नाहीये का नुसतीच राईड घ्यायची काय पण आठ नऊ रुपयांनी. नाही, गाडी उभी राहिली तरी चालेल, पण जोपर्यंत रेट भेटत नाही. आणि रूप आणि विशेष म्हणजे रॅपिडो आणि ओला नाही वाजत आहे. आता एकदा स्टेशनला जाऊन फक्त ओलाची राईड एक्सेप्ट होईपर्यंत थांबणार, कारण ओलाची I D मला ॲक्टिव्ह करून घ्यायची आहे परत. तर ठीक आहे, कारण दोन दिवसाचा जवळपास गॅप झाला आहे. काल काही विशेष काम नाही, पण परवा तर सुट्टीच होती दोन दिवस, त्याच्यामुळं मला असं वाटते. तर ठीक आहे, बघूया आजचा दिवस कसा जातो. आज सॅटर्डे म्हणल्यावर असं थोडं स्लोच असतं, तरी पण बघूया. आपण याच्या आधी पण काम केलेलं आहे सॅटर्डेला, पण अं, दोन दिवस झाले मला डाऊनच वाटते. तर बाकीच्यांना पण डाऊन वाटते का मला कमेंटमध्ये करा. अं, तर अं, बघूया, वेट करूया. कस्टमरचा कॉल केलाय. आलोय आपण स्टेशनच्या मेट्रो स्टे मेट्रो स्टेशनच्या साईडला. कस्टमरला सोडले, दोनशे रुपये कस्टमरचं बिल झालं, एकशे साठ रुपये आपल्याला दिलेत, त्यामध्ये सहा रुपये आपल्याला वेट टाईम भेटलेला आहे. तर आता इथनं बघूया आपल्याला कुठं राईड भेटते. आपण आलोय स्टेशनच्या इथं, तर इथं छत्तीस ते चाळीस कॅब आहेत.
तर अर्धा पाऊण तास लागेल माझ्या हिशोबाने. तर मी असं विचार करतोय, एक पाच दहा मिनिटात जर नाही पडली एखादी राईड तर स्टे एअरपोर्ट साईडला जावं, कारण तिकडं पडून जातात, नाही तर मग धानोरी वगैरे तिकडनं तरी पडतात. तर ठीक आहे, पाच मिनटं बघूया आणि आपण बघू नंतर कुठं राईड पडते. आणि आपण भले जरी घरी असलो तरी आपण फोरेक्समध्ये वगैरे ट्रेड करतोय. परवा दिवशी पण मला चांगलं प्रॉफिट झालं, चोवीस डॉलरचं प्रॉफिट झाले. आणि काल पण मी सतरा डॉलरचं काहीतरी प्रॉफिट केलं, म्हणजे दीड हजार मला काल आणि बावीसशे रुपये मी परवा दिवशी काढले फोरेक्समधनं. तर ठीक आहे, इकडनं नाही तिकडनं मी करतोय. तर आता बघूया किती वेळ लागतोय. आज तर मार्केट ऑफ आहे थोडं आणि निम्मं फोरेक्स निम्मं चालू आहे. तर भेटलं ऑपॉर्च्युनिटी तर आपण करू, नाही तर आपण वेट करूया. स्टेशनपासून राईड भेटली आपल्याला रॅपिडोकडनं वाकडची कल्पतरू हार्मनी. तर दोनशे चाळीस रुपये कस्टमरचं बिल झाले. अर्धा तास टाइम लागला, कस्टमरला सोडले आपण. आणि आता इथं फ्रेश झालोय आणि आपण नेक्स्ट राईडसाठी वेट करतो. आता मध्ये राईड असताना एक किलोमीटर असताना मला ओलाची राईड पडत होते, दोन राईड पडल्या, पण नाही ॲक्सेप्ट करू शकत कारण मध्ये ही राईड होती. आता बघूया, एकतर ओला नाहीतर रॅपिडो. उबेरचा जर मला रेट व्यवस्थित वाटला तर फक्त उबेर, नाही तर मग मी वेट करणार आहे. आज आज कामच व्यवस्थितच करायचं आपल्याला, भले काम कमी झालं चालेल, पण व्यवस्थितच काम करणार आहे. आपण तिथं फ्रेश व्हायला थांबलो, तिथनं आपल्याला एक किलोमीटरच असेल तिथनं राईड पडली मागं मागं म्हणजे मागच्या लोकेशनला, आणि ती होती येरवड्याला लूप रोडच्या इथंच, एअरपोर्टच्या जवळच आहे, दोन किलो एक दीड किलोमीटर. तर कस्टमरला सोडले, अडीचशे रुपये कस्टमरचं बिल झालं होतं. आणि इथनं आता आपण एअरपोर्ट इथनं राईड घेऊन सिग्नलपासनं राईट एअरपोर्टला, किंवा त्याच्या आधी राईड पडली त्याच्या आधी नाहीच आहे काय पडण्यासारखं, तर माझ्या हिशोबाने एअरपोर्टला एअरपोर्टलाच जावं लागलं आपल्याला. आणि प्रयत्न राहील का ओलाचीच भेटू दे, ओ एअरपोर्टला रॅपिडोची नाही भेटत. सो बघूया का उबेर चालू करावं लागते आपल्याला. ठीक आहे, बघूया, करतो अपडेट त्याचं. रॅपिडोकडनं आपल्याला तिथनंच एक राईड पडली होती धानोरीला आतमध्ये डी वाय पाटीलच्या इथं एकशे साठ रुपयाची आठ किलोमीटरची, आणि एक किलोमीटर पिकअप होता. ती सोडल्यानंतर आपण तसंच आलो एम टी, कारण तिकडनं काय वाजत नव्हतं. सो येऊन परत थांबलोय. म्हणजे आपलं आधीची एक दोनशे चाळीस, अडीचशे आणि एकशे साठ, आणि एकशे साठ परत एकशे एकोणसाठ पॉईंट चौऱ्याहत्तर म्हणजे एकशे साठच, तर तीनशे वीस आणि एकोणपन्नास एकोणपन्नास पन्नास एक्कावन्न पाच तीन आठ, आठशे रुपयाचं अर्निंग झाले. एकदम स्लो काम. टाइम झालाय दहा वाजून चौतीस मिनिटं, गाडी चालली चौसष्ट किलोमीटर जवळपास.
तर ठीक आहे, आता इथनं आता बघतो, इथं दाखवले होते सोळा कॅब आणि छप्पन इंटरसिटी कॅब, तरी पण म्हणजे फ्लाईट नाही आहेत, कारण फ्लाईट असलं की जास्त कॅब असलं तर जास्त राईड पण असतात. पण ठीक आहे, आता इथं वेट करू आणि गरमी पण खूप आहे. ठीक आहे, सुट्टीनंतर हे असे दिवस येतात एखाद दिवस, तरी आपण लवकर उठलो पण परत झोपलो. आजचा दिवस असंच म्हणता येईल, सॅटरडे, हरकत नाही, तरी पण आपण आलोय. हाफ डे का होईना, काम तर काम. चिंचवडची एक राईड आहे घेतली आहे. एअरपोर्टपासून राईड पडली आपल्याला थर्मॅक्स चौकामध्ये शिप्रा हॉटेल. तर नेमकं माझं अकाउंट पण त्याच्या साईडची bank I C I C आयमध्ये बिझनेसचं अकाउंट तिथेच होतं, त्यामुळं आयडिया होती मला. तर सोडलं जस्ट कस्टमरला, तीनशे अठरा रुपये कस्टमरचं बिल झाले. आपल्याला किती दिलेत काय माहिती, पाहिलं नाही, दोनशे साठ वगैरे काहीतरी असेल. तर ठीक आहे, बघूया आता इथनं आपल्याला राईड कुठं पडते. तर जवळपास एक हजार ऐंशी वगैरे किंवा एक हजार अठ्ठ्याऐंशी का एक हजार ऐंशी आपलं काम झाले, एक हजार ऐंशीच पकडून चला. राऊंड अमाऊंट अकराशे रुपयाचं काम झालंय. टाइम झालाय साडे अकरा, स्लो काम आणि गाडी चालली जवळपास एटी फाय किलोमीटर. ठीक आहे, रॅपिडो असलं की ते ॲव्हरेज होऊन जातं, पण टाइम जास्त गेला आज. मेन तर विषय तोच आहे ना, आपला टाइमचेच पैसे असतात. पण हरकत नाही आता, जो दे उसका बी भला, जो ना दे उसका बी भला. तर ठीक आहे, इथनं आता आपण बघूया कुठं राईड पडते आपल्याला. आपण तिथं थर्मॅक चौकामध्ये थोडासा वेट केला आणि तिथनं आपल्याला नाशिक फाट्याची एक राईड पडली मेट्रो स्टेशनची. एकशे नव्वद रुपये आपल्याला भेटलेत, दोनशे बावीस रुपये कस्टमरचं बिल झालं होतं. तर आपण तिथून आलोय, आता आपण गॅस भरलाय उद्यासाठी. तर जवळपास गॅस बसलाय तीनशे ऐंशी रुपयाचा आणि गाडी चालली ब्याण्णव किलोमीटर. आणि आपलं अर्निंग आता मी टोटल केली तर बाराशे साठ रुपयाचं काहीतरी झाले. ठीक ठीक म्हणता येईल, काही विशेष नाही. दिवसच म्हणजे असं सुरुवात स्लो झाली आणि गरमी पण एकदम नको नको होते, ऊन तेवढे. सो ठीक आहे, सॅटरडे आपला ऑफ असतो तरी पण आपण निघलोय कारण सुट्ट्या झाल्या होत्या. तर आज फोरेक्स मार्केट बघूया संध्याकाळपर्यंत काय जुळतंय का. तसं सॅटरडे म्हणल्यावर थोडं स्लोच असतं सॅटरडे संडे, आणि मंडेपासून थोडं व्यवस्थित चालतं. तर ठीक आहे, बघूया. ऑन अन ॲव्हरेज आपण काम करतोय. मेन आपलं स्टॉक मार्केटचंच करायचंय, तर त्याच्यात मी एवढ्या एक दोन दिवसामध्ये एक यूट्यूब चॅनल आणखीन एक खोलणार आहे. कारण काय होते या व्लॉगमध्ये ते असं मिक्स नको व्हायला, मला ते सेपरेटच करायची इच्छा आहे माझी. तर या एक दोन दिवसात मी विचार करतोय. तर ज्यांना फोरेक्स मार्केट किंवा स्टॉक मार्केटबद्दल नॉलेज हवा असेल तर मी हळूहळू थोडं थोडं जसं मला जमते, जेवढं मला जमते तसं मी एक शे शेअर मार्केटचे रिलेटेड यूट्यूब चॅनल खोलतो. इंस्टाग्रामला पण एक पेज ब तयार करतो आणि तिकडनं मग त्यामध्ये फक्त शेअर मार्केटच्या रिलेटेडच. तर ती व्हिडिओ बनवता बनवताच कट झाली. तर बोलत होतो की या व्हिडिओ या चॅनलमध्ये फक्त कॅब रिलेटेडच, ओला, उबेर, रॅपिडो या रिलेटेडच कंटेंट येत येत राहील आणि बघूया आपण त्या परीने आता इथून पुढं काम होत राहील आपलं. तर आज आपण इथं थांबतोय. आज काय राईड पण विशेष नव्हत्या. तर बघूया आपले सगळे ॲक्टिव्ह अकाउंट आपण व्यवस्थित घेऊया करून आणि आपण उद्यापासून व्यवस्थित काम करूया.